आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील कोणत्या पक्षाच्या किती जागा निवडून येणार हे जाणून घेण्यासाठी सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गेल्या वर्षभरापासून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील मित्र पक्षांनी मिशन पंचेचाळीसचा नारा दिला होता. मात्र एबीपी माझा आणि सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीचे मिशन पंचेचाळीस भंगणार असल्याचं चित्र ओपिनियन पोलमध्ये दिसत आहे. महाराष्ट्रात महायुतीचा अठ्ठावीस जागांवर तर महाविकास आघाडीचा वीस जागांवर विजय होईल असा अंदाज ओपिनियन पोलमधून व्यक्त केला जात आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाला चार जागा तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आठ जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आठ जागा मिळतील असा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटरच्या ओपिनियन पोलमधून व्यक्त करण्यात आला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला बावीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीचा भाग असलेल्या शिवसेना शिंदे गटाला तीन जागा आणि अजित पवार यांच्या गटाला तीन जागा मिळण्याची शक्यता आहे.